नमस्कार शेतकरी मित्रांनो, Shahrukh Malnas या शेतकऱ्यांच्या विश्वसनीय यूट्यूब चॅनलवर आपण सर्वांचे पुन्हा एकदा खूप खूप हार्दिक स्वागत आहे. जसे की तुम्हाला माहीत झालंच असेल की ई पीक पाहणी केल्याशिवाय आता काहीच तुम्हाला कोणत्याही प्रकारचा लाभ मिळणार नाही. कदाचित मला वाटते तुम्ही फार्मर ID काढला असेल, नसेल काढला असेल तर लवकरात लवकर तो फार्मर ID तुम्ही काढून घ्या. आता ई पीक पाहणीबद्दल ही अपडेट सर्वात महत्त्वाची आहे, कारण या अपडेटमध्ये तुम्हाला माहीत होऊन जाईल की ई pik pahani kashi karawi आणि e pik pahani शेतात गेल्याशिवाय आता होत नाही. 100% सांगतो, शेतात गेल्याशिवाय e pik pahani होत नाही. आपणही राजकारणासारखे कारनामे केलेले आहे ई पीक पाहणीबद्दल, इथून तिथपर्यंतची e pik pahani आपण केलेली आहे. परंतु आता सांगणं म्हणजे e pik pahani तुम्ही तुमच्या शेतात जाऊनच करू शकता. 50 मीटरच्या अंतरातच तो कॅप्चर होतो, हिरवं दाखवतो. तुम्ही आपल्या शेतात असेल तर, दुसऱ्याच्या शेतात असेल तर तो पुढं जात नाही. आणि e pik pahani kashi karawi या नव्या सीजनमध्ये याचं संपूर्ण व्हिडिओ आपल्या या चॅनलवर तुम्हाला मिळून जाईल. त्यामुळे तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून नक्की ठेवा, जेणेकरून तो व्हिडिओ तुमच्यापर्यंत सर्वात महत्त्वाच्या टाईम वेळेस तुमच्यापर्यंत पोहोचून जाईल. आता महत्त्वाचं असं की e pik pahani, आता काही शेतकऱ्यांना e pik pahani करणं खूप अवघड जाते, त्यांच्याजवळ मोबाईलसुद्धा नसतो. तर आता जे पटवारी आहे त्यांना एक ई पीक पाहणीसाठी एक सहाय्यक e pik pahani प्रमुख म्हणून नियुक्ती करण्यात येत आहे. त्यांच्यासाठी एक कोणीतरी सहाय्यक म्हणून ई पीक पाहणी करणार आहे. गाव स्तरावर, तलाठी स्तरावर, जेवढे गाव तलाठ्याच्या ताब्यात आहेत तेवढ्या शेतकऱ्यांसाठी ई पीक पाहणीसाठी एक व्यक्ती नियुक्त करण्यात आलेला आहे. त्या व्यक्तीला प्रति प्लॉट 10 रुपये सुद्धा सरकारकडून देण्यात येणार आहे. तर तो व्यक्ती सहाय्यक e pik pahani sahayak म्हणून त्याची नियुक्ती करण्यात आलेली आहे आणि तुम्ही त्याचा लाभ घ्या. तो कुठं आहे, कसा आपल्याला मिळेल, किती लवकर आपण त्याच्याकडून ई पीक पाहणी करून घ्यावी हे सुद्धा तितकंच महत्त्वाचं आहे. तुमच्यासाठी कोणी धावून येणार नाही, तुमच्यासाठी तुम्हाला धावावं लागणार आहे. त्यामुळे तुम्ही त्याला पकडा, धरा आणि आपली e pik pahani करून घ्या. आणि त्याच्या अगोदर पीक विमा सुद्धा भरायचा असेल पैशानं तर भरून घ्या. यावर्षी फुकटात पीक विमा नाही, हे मी जाणून बुजून खूप वेळ वेळ तुम्हाला सांगत आहो. काही लोकांचं म्हणणं आहे का अजूनही फुकटात पीक विमा आहे, पीक विमा तुम्ही काढून घेसाल, शेतवाला तुम्हाला काढून देईल, बिना पैसे घेतल्यानं देत नाही. पण कदाचित बिना पैशानं तुमची ओळख असेल, तुम्ही पैसे देणार नाही, तो पीक विमा तुम्हाला काढून देईल, नंतर म्हणून पैसे द्या मगच पावती देतो. तुम्ही काय म्हणसाल माझ्याजवळ पैसे नाही, पण बिचाऱ्याचे सेतूवाल्याचे तुम्ही नुकसान कधीही करू नका आणि तुमचं सुद्धा नुकसान करून घेऊ नका. बिना पैशाचा पीक विमा निघणार नाही. कोणत्या पिकाला किती रुपये भरावे लागेल याबद्दलचा एक सेपरेट व्हिडिओ शॉर्टमध्ये या व्हिडिओच्या नंतरच तुमच्यासाठी उपलब्ध राहणार आहे, जेणेकरून तुम्ही या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तो व्हिडिओ तुम्हाला पाहण्यास तुमच्यासाठी खूप मदत होईल. तर ई पीक पाहणीसाठी आता सहाय्यकांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. त्यांच्याकडून तुमच्या खात्याची म्हणजे शेतीचा जो खाता नंबर असतो तो टाकून, गट नंबर टाकून, जे क्षेत्र टाकायचं असेल, जे पीक विमा काढायचा असेल, जे आपण पेरलं असेल, खोटं नाटक करू नका, जे असेल ते टाकून द्या आणि पीक विमा काढून घ्या. आणि पीक विमा भेटेपर्यंत आपल्यासोबत तुम्ही जॉईन राहा आणि शेतकऱ्यांच्या इतर योजनांच्या माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपले व्हिडिओ नेहमी बघत चला. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.